चालू आहे का? हो, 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 हो. आता जमलं बरं का? जमलं, जमलं.
नमस्कार. आज आपण वृक्षदिंडीचा हा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी सकाळी हत्त्यावरून आम्ही येलदरीला निघालेलो आहोत. येलदरीचे हे धरण, या धरणावरती सकाळी सकाळी स्नान करण्यासाठी थांबलो आहेत. जवळपास 1958ला हे धरण सुरू झालं आणि 1968ला हे पूर्ण झालं. मराठवाड्यातलं दुसऱ्या क्रमांकाचं हे धरण. 1927मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कृषीविषयक मत मांडत असताना विधिमंडळामध्ये आपला प्रबंध सादर केला होता आणि त्यामध्ये धरणं किती महत्त्वाची होती हे सांगितलं होतं. पुढे 42-46च्या दरम्यान ते विधिमंडळात मंत्री राहिले. त्यावेळेस त्यांनी जलसिंचन या विषयावरती खूप मोलाचं काम केलं. दामोदर धरणासारखं मोठं धरण उभं केलं. जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू धरणं म्हणजे आपल्या देशाची मंदिर आहेत असं म्हणाले होते आणि धरणं बांधायला सुरुवात केलेली होती. त्यापैकीच हे एक धरण जे खूप मोठं क्षेत्र या धरणातून पुढे भिजतं. पूर्णा नदीवर असलेलं हे जिंतूर तालुक्यातलं धरण माझ्या गावाच्या पाठीमागच्याच साईडला 15-20 किलोमीटरवरती येतं. अनेक वेळा या ठिकाणी आलोत. या धरणाचं क्षेत्र खूप मोठं आहे. याचं बॅकवॉटर जवळपास नाही म्हटलं तरी 20-30 किलोमीटर पाठीमागे आहे. खूप मोठ्या प्रमाणात जमीन या ठिकाणी सिंचन केलं जाते. या धरणापासूनच पुढे एक सिद्धेश्वरचं धरण निर्माण होतं आणि तिथून एक कॅनॉल तयार होऊन नांदेडच्या विष्णुपुरी धरणापर्यंत ते पाणी जातं. पुढे 10-12 प्रकारचे त्याचे फुटवे कॅनॉलचे फुटतात. वसमत तालुका, नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर, नांदेडचा अलीकडचा भाग हा या सिंचनाखाली येतो. म्हणजे याचं पाणी सिद्धेश्वरला जातं, सिद्धेश्वर धरणात जातं आणि सिद्धेश्वर धरणातून कॅनॉलमधून पुढे उतरतं. तर वृक्षदिंडीमध्ये आम्ही या स्थळाला भेट या कारणासाठी देत आहोत. आता पुढच्या साईडला भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा पूल इथे तयार होत आहे. कधी इकडे आलात तर नक्की या. या धरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात इकडे व्यावसायिक इथं पहा, या ठिकाणी इकडे बोटिंगमध्ये इथे मासे पकडतात. हे मासे खूप प्रसिद्ध आहेत. कोलकात्यामध्ये येलदरी नावाचं एक मार्केटच आहे की ज्या मार्केटमध्ये ही मासे विकली जातात. तर नक्की येलदरीला कधी आलात तर या. येलदरीचा हा भाग बघा, येलदरीचा हा डोंगराळ भाग. इथे खरं जर पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड होणं गरजेचं आहे. ते त्याच ठिकाणी पाणी प्यायला रोही आलेली आहे. मोठा ताफा पाणी पिण्यासाठी रोह्यांचा आलाय. ते समोर डोंगरावर तिथे तिथे जवळपास 20 एक रोही तिकडे पलीकडून येत आहेत. आणि या भागामध्ये बिबटे वगैरे सुद्धा आहेत की जे पाणी पिण्यासाठी इथे येतात. खूप सुंदर धरण आहे. सकाळी सकाळी खूप जण इथे आंघोळ करायला येतात. कधी आलात तर नक्की या वृक्षदिंडीमध्ये या पद्धतीचं पर्यटन, शेतकरी, साहित्य आणि वृक्ष या तीन विषयाला धरून आम्ही सर्व मित्र इकडे पोहत आहेत. ते प्राचार्य ज्ञानोबा ढगे आहेत, ते डॉक्टर विनायक येवले आहेत. छान पर्यटनाचा आनंद लुटत आहेत. तर चला आपण.